देवळी तालुक्यातील भिडी येथील शेतकरी राजू होले यांचे भांडापूर शेत शिवारात शेती असून 16 सप्टेंबर रोजी शेतात गवत कापताना घोणसळी या अळीचा स्पर्श डाव्या हाताला होताच त्यांच्या संपूर्ण शरीरात वेदना व्हायला लागल्या. त्यांनी ताबडतोब भिडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतला असता बरे झाले.
ज्यावेळेस ती आळीने दंश केला त्यावेळेस हाताला पूर्ण आग झाली आणि हा पट्टा पूर्ण काट्यावानी झालेला आहे. आणि त्यानंतर एक 15 मिनटं आग चालल्यानंतर माझ्या वांत्या झाल्या. वांत्या झाल्यानंतर हात जड झाला, पाय जड झाला आणि ज्यावेळेस मी हॉस्पिटलला गेलो 20 मिनटानंतर जीभ पण जड झाली, पाय पण जड झाला, हाताची हालचाल बंद झाली, पूर्ण अर्ध शरीर अपंग झाल्यासारखं वाटलं, म्हणजे बधीर झाल्यासारखं पूर्ण. ज्यावेळेस मग इथं आष्टी सिव्हिलला आल्यानंतर सलाईनमधून मला काही इंजेक्शन सोडण्यात आले. डॉक्टरांना मी ती आळी दाखवली. त्यानंतर त्यावरती उपचार करून त्यांनी ते क्लिअर केलं. आता हात ओके आहे, जीभ पण आहे. आता मी बोलतो आहे, हा क्लिअर बोलतो आहे.
परंतु घोणसळी ही अतिशय शेतकऱ्यांसाठी त्रासदायक अळी असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. 15 सप्टेंबर रोजी तळणी खंडेराव येथील एका शेतकऱ्याशी असाच प्रकार घडला होता. त्या शेतकऱ्याला सावंगी मेघे रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. सध्या शेतीचे दिवस आहे व या अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. शेतकऱ्यांनी या अळीपासून काळजी घेण्याचे आवाहन मंडळ कृषी अधिकारी पुलगावचे अतुल जावळे यांनी केले आहे.
देवळी तालुक्यातील भिडी या गावामध्ये स्लब मॉथ कॅटरपिलर या अळीने एका शेतकऱ्याला चावल्यामुळे त्याला विंचू चावल्याप्रमाणे प्रचंड वेदना झाल्या असे जाणवते. <clears throat> ही अळी चावल्याने ज्याप्रमाणे विंचू चावल्यावर आपल्याला प्रचंड वेदना होतात व त्या वाढतच जातात, हा प्रकार घडतो. <clears throat> ही अळी साधारणतः आपल्या घरासमोरील जी शोभिवंत झाडे असतात त्यावर आढळते. तसेच शेतातील तसेच बांधावरील गवत आहे तिथे या अळीचा काही प्रमाणात प्रादुर्भाव आढळून येतो. ही अळी चावल्यामुळे मानवी जीवनास काही जीवित्वाचा धोका नाही असे आम्हाला डॉक्टरांसोबत चर्चा केल्यानंतर कळाले. ही अळी चावल्याने शेतकऱ्यांनी ताबडतोब घाबरून न जाता प्राथमिक उपचार म्हणून डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तसेच सर्वप्रथम या अळीने जे आपल्या शरीरामध्ये सोडलेले काटे आहेत ते काढण्याचा प्रयत्न करावा. तसेच शेतकऱ्यांनी शेतामध्ये कामे करताना चप्पल घालण्याऐवजी बूट घालूनच शेतीची कामे करावी अशी मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो. धन्यवाद.
घोणसळी प्रामुख्याने उसाच्या फळात, गवतावर जास्त प्रमाणात आढळून येते. तिचे सायंटिफिक नाव कॅटरपिल्लर असे आहे, पण शेतकरी त्याला घोणसळी म्हणतात.
ग्रामीण भागात पानविंचू सुद्धा शेतकरी या अळीला संबोधतात. ही अळी विषारी असून ब्लेडसारखी काटेरी असते. तिचा रंग पिवळा तसेच हिरवा आहे. सध्या घोणसळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. घोणसळीने चावा घेतला तर वेदना फार असह्य होतात. तिच्या चाव्याने व स्पर्शाने अंग बधीर होते. शेतकऱ्यांनी लवकरच उपचार घेतला तर घाबरून जाण्याची गरज नाही, अशी माहिती कृषी विभागाकडून देण्यात येत आहे.
महाराष्ट्रामध्ये जे घुनस अळी नावाची जी नवीन अळी आली तिचा आज माझ्या बोटांना स्पर्श झाला. या तीन बोटांना स्पर्श झाला. त्यामुळे काय झालं, मला पहिल्यांदा असं काटे रुतल्यासारखे वाटले, पण नंतर थोड्या वेळामध्ये ते अंदाज आला की याचं वेगळेपण आहे काहीतरी. या तीनही बोटाच्या ह्या पूर्ण पंजा बधीर पडला, अंगार व्हायला लागली आणि हे थोडा लवकरात लवकर हे विष इथपर्यंत चढायला लागलं. जसं विंचवाचं विष लवकरात लवकर चढते तशासारखंच विष चढायला लागलं. मला शंका आली, त्यामुळे मग मी दवाखान्यात जाण्याचा निर्णय घेतला. माझं शेत लांब असल्यामुळं आमच्या भिडी येथील ग्रामीण रुग्णालय लांब लांब पडत असल्यामुळं मला आणि रस्ता खराब असल्यामुळं मला जायला दवाखान्यात तरी अर्धा तास वेळ लागला. मग अर्ध्या तासानंतर मी तिथे दवाखान्यात गेलो आणि माझ्यावर ताबडतोब उपचार झाले. तिथले असे सतर्क झाले की काय आहे बा ह्या नवीन घोणसळीचा प्रकार, आणि त्यांनी ताबडतोब उपचार सुरू केले. उपचार सुरू केल्यानंतर मला दोन इंजेक्शन डॉक्टर दिनेश राठोड यांनी दोन इंजेक्शन लावले. माझा छातीचा ECG काढला, BP check केला, शुगर चेक केली. ह्या सगळ्या गोष्टी अगदी प्रशासनानं ताबडतोबपणे सक्रिय लवकरात लवकर ताबडतोब पार पाडल्या. आणि मग माझी प्रकृतीची कशी काय आहे काय नाही याच्याविषयी पूर्णपणे माहिती ते मला विचारत होते. तर इंजेक्शन घेतल्यानंतर माझा त्रास खूप व्हायला लागला, पण ह्या पंजाचा हाताचा त्रास कमी व्हायला वेळच लागला. अजूनही थोडा थोडा दुखत आहे, आराम आहे, खूप आराम आहे राहिलं. पण मी शेतकऱ्याला हे सांगू इच्छितो का या अळीपासून जपून राहा, कारण ह्या हिचं विष विंचवासारखंच चढते लवकरात लवकर, आणि तसा त्रास जर झाला तर ताबडतोब वैद्यकीय उपचार घ्या.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.